हाय. त्या टायमिंगमध्येच शाळेचे दिवस लय आठवतात मला. शाळेमध्ये हुशार असल्यामुळं म्हणजे काय होत होतं, आमची शाळा जर सुटली ना तर सगळे पोरं म्हणजे सर लोकं सांगायचे ना पोरांना, बघा तो किती हुशार आहे, त्याचे आईवडील नाहीत तरी तो त्याचा सगळा अभ्यास टापटीपमध्ये, हां, आणि तुम्ही नुसतं घरी जाता की दप्तर फेकता आणि खेळायला पळता. मग सरांनी सांगून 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 काही एक एक दिवशी एक पोरगं आलं माझ्यासोबत, त्याच्यानंतर दोन आले, दोनाचे तीन, तीनाचे चार, असे आम्ही दहा बारा जण झालो. संध्याकाळी शाळा सुटली, फ्रेश व्हायचं, घरचं काम करायचं, फ्रेश व्हायचं, अभ्यास करायचा आणि अभ्यास करूनच मग खेळायला जायचं. आणि चांगले दिवस होते शाळेचे, तर कुणाचे नसतात, सगळ्यांनाच भारी वाटतं शाळेचे दिवस. मला सुद्धा अजून वाटतं ते दिवस यावं, काही काही केले नाही ते येत नसतात आता परत. लय भारी दिवस होते ते. रा परत शनिवारचं रानात जायचं, रविवारी सुट्टी, दिवसभर रानात. हां, आणि भारी दिवस चालले होते आमचे. शाळेत जायला लय आवडत होतं मला, घरी राहू वाटत नव्हतं. आणि शाळेत गेल्यानंतर अभ्यास, अभ्यास आमचा एक नंबर. हां, आरुषसारखं नाही ना, आरुष माझं ऐकत नाही ना. आरुषला वाटतं की अभ्यास म्हणजे काय खरं नसतं, काय खरं नसतं. हां, सारखं त्याला मी दाब देतो, सारखं त्याला बोलतो, आरुष अभ्यास करत जा, आरुष अभ्यास करत जा. नाही करत आरुष, ऐकतच नाही, काय करणार. पण मी तर हुशार होतो शाळेत माझ्या. मला तर लय भारी वाटायचं शाळेत जायला, एक दिवस सुद्धा सुट्टी नको वाटायची. हां, फक्त आई वडील जर आले पुण्याला पुण्याहून गावाकडं आले की मग मात्र खेळायला यायचो.
एक दोन नऊ आठ सात पाच चार
मग मी मग पळायच्या मागं, मग लगेच काय मागं लागायचं मग आईवडिलांचं, मग नव्हतं थांबत.
एक सात एक पाच एक चार.
लय भारी वाटायचं शाळेचे दिवस. आणि आई वडील आले की मागं पळायचो आणि जायचो. पण आता ते दिवस गेले, आता आता काय राहिले दिवस ते.
आणि जेव्हा जेव्हा आम्ही असतो ना.
हम्म, चला ठीक आहे.